या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. ऐकावं ते नवलच. एकाच वेळी 14 अपत्यांना जन्म झाल्याची घटना दक्षिण कोरियातील एका हॉस्पिटलमध्ये घडली आहे. आपण आतापर्यंत दोन, तीन आणि क्वचितच चार पाच अपत्य झाल्याची घटना घडल्याचं वृत्त आपण ऐकलं असेल, पण दक्षिण कोरिया येथील एका महिलेने एकाच वेळी चक्क 14 अपत्यांना जन्म दिल्याचं वृत्त सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहे. या व्हायरल वृत्तात त्या हॉस्पिटलमधील डॉक्टर व सहकारी नर्सेस व अन्य जण दिसत आहेत. एकाच वेळी 14 जण जन्म घेणं ही अशक्यप्राय गोष्ट दक्षिण कोरियातील या घटनेने सिद्ध झाली आहे. असं जगावेगळं घडामोडी घडत असतानाही अजूनही आपण एखादी गोष्ट जी झाली आहे यात काही बदल होणार नाही हे माहिती असूनही नागरिकांचा वेळ आणि श्रम वाया घालवण्यात काही जण आहेत. दक्षिण कोरिया येथील या महिलेच्या पोटी जन्म घेतलेल्या सर्व बाळांची तब्येत उत्तम असल्याचं वृत्त आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. चेट्टीनाड ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, crystal कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. आमचा पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.